नमस्कार मंडळी, तर आज आपण दुपारच्या जेवणासाठी एक सिंपल अशी थाळी बघणार आहोत, जी कमीत कमी वेळात बनवून तयार होते आणि अगदी पूर्ण जेवण जेवल्यासारखंही वाटतं. कारण ऊन खूप आहे, उन्हामध्ये दुपारचं किचनमध्ये उभा राहायला नको वाटतं जास्तीत जास्त वेळ. तर कमीत कमी वेळामध्ये एकदम मस्त बनवून तयार होता हा मेनू, नक्की एकदा ट्राय करा. तर त्यासाठी मी ते सुकं खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि काही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि कांदा आपल्याला अर्धा आहे तो असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि अर्धा आहे तो स्लाइसमध्ये कट करायचा आहे, कारण कांदा बऱ्यापैकी मोठ्या आकाराचा आहे, त्यामुळे मी त्याचा अर्धा अर्धा वापर करते. आणि इथे एक टोमॅटो आहे तो सुद्धा मी बारीक कट करून घेतला आहे. आणि हिरवी मिरची मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे, कारण आपण ती ताकाच्या कढीमध्ये वापरणार आहोत. आणि काही लसूणच्या पाकळ्या आहेत त्या मी सोलून घेतलेत. आणि सुकं खोबरं आहे ते असं किसून घ्यायचं आहे. माझ्याकडे बारकी किसणी होती म्हणून मी त्याच्यावर किसलं आहे, तुमच्याकडे मोठी किसणी असली तरी त्याच्यावर किसलं तरी चालेल. मग आपल्याला ते छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान खोबरं पडलेलं आहे, अर्ध्या वाटीसारखं खोबरं आहे हे. हे आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक कढई घेतली. सगळ्यात आधी आपण उसळ फोडणी घालणार आहोत. त्याच्यामध्ये 2 चमचेसारखं तेल घातलं आहे, जरासं अर्धा चमच्यासारखं जिरं टाकलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा होता तो याच्यामध्ये घातला आहे. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये 1 चमचासारखी हळद घालायची. हळद ही छान परतवून घ्यायची आणि मग आपल्याला याच्यामध्ये चवळी घालायची आहे. मी ही रात्री भिजत ठेवली होती, बारीक चवळी आहे ही, पटकन शिजते, त्यामुळे कुकरात आपल्याला फोडणी घालायला पाहिजे असं काही नाही, ओपनली ही पटकन शिजते, अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये शिजून तयार होते. फक्त ती छान भिजली गेली पाहिजे. तर रात्रभर भिजवली होती मी. आता ही चवळी आहे ती फोडणीमध्ये अशीच परतून घ्यायची, म्हणजे तिखट वगैरे आधी आपण काहीच घालायचं नाही. कोणत्याही भिजवलेल्या कडधान्याला एक स्वतःचा उग्र वास असतो, तो निघून जाण्यासाठी हळद मिठामध्ये आपल्याला चवळीला छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा उग्र वास आहे तो निघून जातो आणि उसळ आहे ती खूप छान चवीला बनते. एकदा असं ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. छान चवळी 2 ते 3 मिनिट हाय फ्लेमवरती परतून घ्यायची, मग गॅस बारीक करायचा आणि याच्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे मी 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. लाल तिखट घातल्यानंतरही आपल्याला तेलावरती छान असं तिखट परतून घ्यायचं आहे, म्हणजे उसळीला कलर छान येतो. आणि मग गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याला झाकण ठेवून शिजत ठेवायचं आहे. अर्धा ग्लाससारखं पाणी मी ते घातलं होतं, म्हणजे चवळी आहे ती मस्त शिजली जाते. आणि झाकण ठेवून आपल्याला हिला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर आता चवळी एका साईडला शिजते, आपण आता दुसरी गोष्ट करायला घेऊया. तर मोठ्या बर्नरवरनं मी छोट्या बर्नरवरती चवळीला ट्रान्सफर केलं आणि याच्यावरती एक पॅन ठेवलेलं आहे, चमचाभरसारखंच तेल घेतलं आहे. तेल छान पसरवून घ्यायचं पॅनमध्ये आणि लसूण जे सोलून घेतलेलं होतं आणि स्लाईसमध्ये कट केलेला कांदा याच्यामध्ये घालायचं आहे. उसळीसाठी लागणारं वाटण आपण भाजून घेतोय. अगदी पटकन वाटण होतं आणि या वाटणामध्ये तुम्ही कोणतीही भाजी करू शकता, खूप चवीला होतं. नक्की एकदा ट्राय करा. कांदा छान कलर बदलेपर्यंत परतून घेतला की बारीक चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान असा परतून घ्यायचा, म्हणजे हलका मऊ होईपर्यंत. टोमॅटो छान असा मऊ झाला की मग याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या आहेत. ह्या जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही कोथिंबीर घातलात तरी चालेल, पण आवर्जून कोथिंबीर वापरा, याने वाटणाला खूप छान स्मेल येतो. कोथिंबीरीच्या काड्या 2 मिनिट एक परतून घेतल्या की मग याच्यामध्ये जे किसून घेतलेलं खोबरं होतं ते घालायचं आहे आणि अगदी मिनिटभरच परतायचं आहे. सुकं खोबरं भाजायला खूप वेळ लागत नाही, असं पटकन छान कलर बदलतो खोबऱ्याचा, त्यामुळे फार काही वेळ लागत नाही. जर सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरणार असाल तर मात्र 2-4 मिनिट छान असं परतून घ्यावं लागतं. सुकं खोबरं मात्र मिनिटभरात पटकन परतून होतं. मी ते गॅस बंद केला आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिक्सर आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तसंच पॅनमध्ये ठेवलं तर ते खालून जळण्याची शक्यता असते, म्हणून कोणत्याही भांड्यामध्ये काढून घ्यायचं किंवा प्लेटमध्ये पसरवून ठेवलात तरी चालेल, कारण याला आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर वाटण आहे ते गार होतं आहे तोपर्यंत मी कटलेटची तयारी करून घेते. आपण फणसाचं कटलेट बनवतो आहे, त्यासाठी जर कोवळा असा फणस असतो ज्याला कोयरी असंही म्हटलं जातं, तर ती कोयरी मी साफ करून त्याचे छोटे छोटे पीस करून उकडून घेतले होते भाजीसाठी. तर त्यातल्या 4 फोडींचं मी ते कटलेट बनवून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये छान कुटून होतं. जे 4 फोडी मी ते कुटून घेणार आहे त्याच्याबरोबर चण्याची डाळ मी उकडत घातली होती, त्यातली थोडी चण्याची डाळ आहे तीसुद्धा छान अशी त्याच्यामध्ये कुटून घेणार आहे. चण्याची डाळ जर तुम्ही उकडून घेतला नसाल तर त्याच्याऐवजी चमचाभर बेसन पीठ घातलात तरी चालेल, मस्त चव येते कटलेटला. आणि तुम्हाला जर असं चेचून घ्यायचं नसेल तर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतलात तरी चालेल. पण जर फणसाच्या फोडी आहेत ते छान उकडल्या गेल्या असल्या तर फार काही वेळ लागत नाही चेचायला, पटकन चेचून तयार होतात. ते एका साईडला कटलेटसाठी फणसाच्या फोडी मी कुटून घेतल्यात. मधी मधी उसळीकडेही लक्ष द्यायचा, कारण पाणी जर आटलं त्याच्यातलं तर ती खाली लागू शकते. आणि व्यवस्थित ह्या फोडी आहेत त्या कुटून घेतलेल्या आहेत, बघू शकता मस्त अशा स्मॅश झाल्यात. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर सर्वात आधी चवीनुसार मीठ घातलं आहे, चमचाभर कॉर्नफ्लॉवर घातलं आहे, चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा हळद, ऑरिगानो घातलं आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे पण चव खूप छान येते. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातले, बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आणि ह्याला सगळ्याला छान मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालणार नसाल तर त्याऐवजी तुम्ही जे तांदळाचं पीठ असतं ते घातलं तरी चालेल, याने छान क्रंची आपले कटलेट बनवून तयार होतात. आणि जर तुम्ही डाळ भिजत घातली नसेल तर यासोबत चमचाभर बेसन पीठ घालायचं, म्हणजे मस्त असे आपले कटलेट बनवून तयार होतात. पीठ जसं आपण चपाती भाकरीसाठी मळतो अगदी तसं मळून आपल्याला याला एकजीव करायचं आहे, म्हणजे सगळे मसाले मीठ आहे ते सर्व बाजूला एकसारखं लागतं. छान असं गोळा करून त्याचा पिठाचा गोळा असा तयार करायचा आणि बाजूला ठेवून द्यायचं. कटलेट आहेत ते आपण नंतर शेप देणार आहोत त्याला.
तर सगळं व्यवस्थित गोळा करून मी बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण जे वाटण भाजून घेतलं होतं तेही छान गार झाले, तर त्याला आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. गरजेनुसार पाणी घालून एकदम छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. ही जी उसळ आहे ती सकाळी टिफिनसाठी तुम्ही सुद्धा करू शकता. एकदम झटपट पटकन तयार होते, फार काही वेळ लागत नाही. आणि कुकरमध्ये फोडणी घातलात तरी चालेल, पण शिटी मात्र एकच करायची, नाही तर सगळ्या चवळी आहेत त्या स्मॅश होऊन जातात, खड्या खड्या राहत नाहीत. तिकडे बघू शकता 7 ते 8 मिनटं झाले होते आणि चवळी आपली छान अशी शिजून तयार झालेली आहे. एक चवळी अशी दाबून चेक करायची तर चवळी छान शिजले. वाटणही आपलं वाटून झालेलं आहे. आता हे सगळं वाटण आहे ते चवळीमध्ये ॲड करायचं. तुम्हाला हवं तर वाटणाच्या वाटीमध्ये जरासं पाणी घालून सगळं वाटण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस हाय ठेवलात तरी चालेल, पण एकसारखं मिक्स करून छान अशी उकळी आली पाहिजे इतकं शिजवून घ्यायचं. म्हणजे छान असा कलर येतो. तर झाकण ठेवून मी व्यवस्थित त्याला शिजवून घेतले 1 ते 2 मिनिट. आणि लास्टला याच्यामध्ये 1 चमचाभर गरम मसाला घालायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर छान मिक्स करायचं. 1-2 मिनिट पुन्हा एकदा शिजवायचं, म्हणजे गरम मसाल्याचा फ्लेवर आहे तो मस्त उसळीमध्ये उतरतो आणि एकदम कमी मसाल्यामध्ये कमी तेलकटीमध्ये आपली ही मस्त अशी उसळ बनवून तयार झाले. कारण खूप तेल मसाल्याचं जे अन्न असतं ते उन्हाळ्याच्या दिवसात खाल्लं जात नाही, त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, नक्की एकदा ट्राय करा. तर उसळ आपली तयार झालेली आहे. तर आता आपण कढीची तयारी करूया. तर त्यासाठी एका सॉस पॅनमध्ये दही घेते. सॉस पॅन किंवा कोणतंही पातेलं घ्यायचं, म्हणजे नंतर आपल्याला गरम करायला सोपं जातं. तर आपल्याला जेवढी कढी बनवायची आहे त्यानुसार दही काढून घेतलं आहे मी. हे घरी लावलेलं दही आहे, शक्यतो घरी तयार केलेलं दही वापरायला ट्राय करा. आणि आधी कोणत्याही मिक्सरने किंवा रवीने आपल्याला असं दही आहे ते घोटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील गुठळ्या आहेत त्या मोडतात. जर दही एकजीव करून घ्यायच्या आधी पाणी घातलं तर गुठळ्या त्यातल्या मोडायला खूप अवघड जातं, म्हणून आधी छान मिक्स करून घ्यायचं, मगच ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं. खूप पातळ कढी पण छान लागत नाही आणि खूप घट्टही छान लागत नाही. अर्धा ग्लाससारखं पाणी मी याच्यामध्ये घातलं आहे, छान मिक्स करून घेतलं आहे. तर बेसिक ताक आपलं तयार झालं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना अंदाज घेऊन घालायचं, खूप खारट झालं तरी ते खाल्लं जात नाही, कारण बऱ्याच जणांना कढी आहे ती पिऊन खायला आवडते. खूप खारट झालं तर ती पिली जात नाही, म्हणून मिठाचा अंदाज घेऊन मीठ घालायचं. तर एका फोडणीच्या भांड्यामध्ये मी तेल आहे ते छान गरम करून घेतलं आहे, गॅस बंद केला आहे. मग त्याच्यामध्ये जिरं मोहरी घातलं आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, खूप सारा कढीपत्ता, हिंग घालायचं आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ही ट्रिक यासाठी करायची, नाहीतर मग गॅस चालूच ठेवला तर मग सगळे बाकीचे मसाले आहेत, हिंग वगैरे जळून जाऊ शकतं, म्हणून गॅस बंद करायचा. सगळे जिन्नस घालून घ्यायचे, छान मिक्स करायचे आणि पुन्हा एकदा आपल्याला गॅस लावून कढीपत्ता आणि मिरची आहे ती छान भाजेपर्यंत परतून घ्यायचं आहे. ही ट्रिक एकदा नक्की करा, म्हणजे फोडणी आहे ती आपली जळत नाही आणि ताकाची कढी एकदम खमंग बनून तयार होते.
तर बघू शकता कढीपत्ता आणि जी मिरची आहे ती छान भाजली गेली. तर आता मी ते गॅस बंद करते आणि ही जी फोडणी आहे ती आपल्याला गरम गरम असतानाच ताकामध्ये ओतून घ्यायची आहे. तर झाकण आहे ते आपण जवळच ठेवायचं आहे, कारण ताकामध्ये जेव्हा आपण फोडणी ओततो तेव्हा लगेचच झाकण लावायचं, म्हणजे फोडणीचा जो पूर्ण फ्लेवर आहे तो ताकामध्ये छान मुरतो. 2 मिनिट झाकण तसंच ठेवायचं आणि नंतर झाकण काढून आपल्याला ही फोडणी पूर्ण ताकामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही ताकाची कढी आहे ती गरम गरम प्यायलाच मजा येते, पण ह्या ताकाच्या कढीला जेव्हा आपण गरम करतो तेव्हा काळजीपूर्वक गरम करायचं. जर उकळी आली तर ताकाची कढी फुटते आणि त्याच्यामध्ये असे दाणे दाणे बनायला सुरुवात होते आणि ती पिली जात नाही, म्हणून लक्ष देऊन अगदी कडकडीत गरम करायची पण उकळू द्यायची नाही, ही काळजी घ्यायची ताकाची कढी बनवताना. तर मी आता ती बाजूला ठेवले आणि जेव्हा आपण ताट वाढणार तेव्हा ती मी गरम करून घेणार. तर एका साईडला मी ते कुकर लावलेलं आहे आणि आता भाकरी करून घेते. कटलेट आहेत ते सगळ्यात लास्टला भाजून घ्यायचे, म्हणजे गरम गरम आपल्याला खायला मिळतात. मॅनेजमेंटने जेवण केलं की अगदी परफेक्टली आणि लगेच बनवून तयार होतं. जर तुम्ही लगेच जेवायला घेणार असाल तर ह्या ह्यानी करायचं, जर बनवून ठेवणार असाल हवं त्यावेळी आपण गरम करून घेतोच, पण ताजं ताजं एकदम तयार झालेलं जेवण पटकन जेवायला मज्जा काही वेगळीच असते. तर मी ते भाकरी तयार करून घेते. तर 2 माणसांचा स्वयंपाक मी बनवते, तर 2च भाकरीचं पीठ मी इथे मळलं. छान अशी थापून घ्यायची आणि महत्त्वाचं म्हणजे भाकरी कधीही करताना त्याच्यामध्ये मळताना गरम पाणी घालायचं, अगदी कडकडीत नाही घातलं तरी चालेल पण कोमट तरी घालायचं. याने भाकरी आहे ती खूप वेळापर्यंत मऊ राहते. म्हणजे जर डब्याला तुम्ही भाकरी देत असाल तर ही ट्रिक आहे ती नक्की फॉलो करा, म्हणजे दुपारपर्यंत भाकरी छान मऊ राहते आणि ती खाल्ली जाते. आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या भाकऱ्या करून घ्यायच्या आहेत. हाताच्या साहाय्याने दाबून जिथे भाजली नाही तिथे भाजून घ्यायची आणि तव्यावरच म्हणजे आपल्याला फुगवायची आहे. बघू शकता जर व्यवस्थित पातळ थापली गेली असेल आणि तवा छान गरम झाला असेल तर अजिबात काही प्रॉब्लेम येत नाही. तव्यामध्येच भाकरी छान फुगली जाते. जर कुठून जरी फाटली असेल तर तिथे चमचा असा लावायचा, म्हणजे भाकरी आहे ती टम्म फुगते. बघू शकता छान फुग्यासारखी तव्यावरतीच फुगली. अशाच प्रकारे मी दुसरी भाकरीसुद्धा भाजून घेणार आहे. एक भाकरी होईपर्यंत दुसरी माझी थापून होते. ती लगेचच मी तव्यावर घातलेली आहे, कारण तवा गरमच पाहिजे. तवा कुठेही जरा गार झाला तर भाकरी छान पचली जात नाही आणि ती परतताना फाटू शकते किंवा ती फुगत नाही. म्हणून गॅस कधीही मोठाच ठेवायचा भाकरी भाजताना. तवा छान कडकडीत तापलेला पाहिजे आणि जेव्हा आपण वरून पाणी लावतो ते हलकं असं सुकत आलं की मग आपल्याला भाकरी आहे ती परतून घ्यायची, म्हणजे खालून ती हलकी अशी भाजली जाते. ठराविक गोष्टी लक्षात ठेवून भाकरी केली तर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी तुमची भाकरी छान तयार होईल. तर भाकरी, भात, उसळ, कढी आपली सगळे मेनू झालेले आहेत. आता कटलेट आहेत ते मी भाजून घेते. तर त्यासाठी सगळं जे आपण गोळा करून ठेवलेलं मिक्सचर होतं ते आधी एकदा मी मळून घेतलं आहे आणि इव्हनली 4 भागामध्ये मी त्याला डिवाईड केलं आहे, म्हणजे आपले कटलेट आहेत ते एकसारख्या आकारात तयार होतात. मी इथे कुकीजसारखे गोल असे कटलेट तयार करून घेतले. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही देऊ शकता.
पण कटलेट तयार करताना असे चपटे तयार करायचे, खूप जाड ठेवले तर आतून भाजले जात नाहीत, आतून तसेच राहतात आणि ते खाल्ले जात नाहीत, म्हणून असे चपटे तयार करायचे. मी तुम्हाला दाखवते तसं दोन्ही हातांच्या मध्ये धरून हलकं दाबायचं आणि कडा आहेत त्या एकदम छान अशा स्मूथ करून घ्यायच्या, अशा ओबडधोबड ठेवायच्या नाहीत, नाही तर त्या भाजतो आपण जेव्हा कटलेट तेव्हा त्या सुटतात. म्हणून एकसारखे असे कटलेट मी तयार करून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये म्हणजे बुडवून घेऊन रव्यामध्ये बुडवलात किंवा शेवया चुरून घेऊन त्याच्यामध्ये बुडवून भाजलात तरी चालेल, पण मी असेच भाजून घेते. असेच हे खूप छान क्रंची तयार होतात, कारण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातले आपण, चणे आहेत म्हणजे चण्याची डाळ आहे तीसुद्धा कुटून घातले, तर मी मस्त चवीला तयार होतात. जर तुम्हाला जास्त क्रंच लेअरवरची एकदम क्रंची क्रंची हवी असेल तर तुम्ही ही मी सांगितली ती एक्स्ट्राची स्टेप केलात तरी चालेल, पण असेही केलात तरी खूप छान तयार होतात. मी ते तेल घातलेलं आहे पॅनमध्ये आणि तेल छान गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि मगच कटलेट आहेत ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत आणि परतून परतून आपल्याला अगदी गोल्डन होईपर्यंत त्यांना भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी वरची लेअर क्रिस्पी झाली पाहिजे. गॅस मात्र बारीकच ठेवायचा, जर मोठा गॅस ठेवला तर वरची लेअर आहे ती पटकन कलर बदलते आणि आतून कटलेट असं कच्चंच राहतं, म्हणून गॅस बारीक ठेवून सगळे कटलेट आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता मी सगळे कटलेट आहेत ते पॅनच्या एका साईडला ठेवलेत आणि गॅस बंद केला आहे. 2 मिनिट असंच तव्यामध्ये ठेवायचं, म्हणजे तेल छान निथळलं जातं आणि मग आपल्याला कोणत्याही टिश्यू पेपरवरती यांना काढून घ्यायचं आहे. मस्त लागतात गरम गरम खायला. तुम्ही सॉसबरोबर खाल्लात तरी खूप छान लागतं, नक्की एकदा ट्राय करा. नॉनव्हेज विसरून जाल एवढे छान कटलेट लागतात हे. तर आता मी प्लेटिंग करायला घेते. 2 कटलेट लावलेले आहेत, सोबतच जी आपण उसळ केली होती त्याला मी मस्त असं गार्निश केलं आहे कोथिंबिरीने, ती लावली आहे. सोबतच ताकाची कढी छान गरम करून घेतले आणि तांदूळ आणि ज्वारी मिक्स असलेल्या पिठाची मऊ लुसलुशीत अशी भाकरी मस्त लागते. कॉम्बिनेशन खूप छान आहे, उसळ भाकरी कढी आणि वाफाळ त्याला असा भात. आणि आता कच्च्या कैरीचा सीझन आहे तर जेवताना कच्ची कैरी तरी पाहिजेच, तर ती कट करून घेतली आणि असं मस्त असं आपलं ताट लावून तयार झालेलं आहे. आजचा बेत तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि माझी व्हिडिओ एवढी मनापासून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. Bye bye.